देवराधा ट्रस्ट सत्यवाणी चॅनल आपण सर्व धर्मप्रेमी बंधू भगिनींचे सहर्ष स्वागत करीत आहे. आमचा विशेष कार्यक्रम ज्योतिष रहस्य ह्यात आपण आजपासून काही दिवस चर्चा करणार आहोत उपाय, तोडगे आणि तोटके ह्यावरती. ज्योतिषशास्त्रामध्ये आणि धर्मशास्त्रामध्ये पूर्वकर्म आणि पापकर्माचे प्रायश्चित्त करण्यासाठी, कुंडलीमधल्या प्रतिकूल ग्रहांची प्रतिकूलता कमी करण्यासाठी अनेक उपाय, तोडगे, तोटके सांगितलेले आहेत. ह्या तोडग्यांचा, उपायांचा खूपदा फार चमत्कारिक परिणाम दिसून येतो. त्या तोडग्यांपैकी एका तोडग्याची आज आपण चर्चा करणार आहोत. ज्योतिषशास्त्र आणि धर्मशास्त्रामध्ये विधवा सेवा हा एक अत्यंत प्रभावशाली असा उपाय सांगितलेला आहे. काही पिढ्यांपूर्वी जेव्हा आपण संयुक्त कुटुंबा पद्धतीमध्ये राहत होतो त्यावेळेस आपल्या सगळ्यांच्या घरांमध्ये विधवा किंवा परित्यक्त स्त्रिया असायच्या. अशा विधवा स्त्रियांच्या उदरनिर्वाहाची, अन्नपाण्याची, आश्रयाची सोय करणे फार पुण्याचे काम समजले जात असे. अर्थात ते आहेही तसेच. विधवा स्त्रीची हर प्रकारे मदत केली असता राहू आणि केतू या पापग्रहांची अनुकूलता प्राप्त होते. कुंडलीमध्ये जर हे दोन्ही ग्रह प्रतिकूल असतील आणि तरीही त्या प्रतिकूलतेचा परिणाम कमी होतो आणि विधवा स्त्रीची सेवा केल्याचा परिणाम असा दिसून येतो की हे दोन्ही ग्रह प्रतिकूल असताना सुद्धा त्यांची शुभ फळं मिळायला सुरुवात होते. राहू केतू प्रचंड प्रमाणात मानसिक कष्ट देतात, शारीरिक कष्ट देतात, आर्थिक ताणतणाव निर्माण करतात. राहू आणि केतू हे ग्रह ज्या कुंडलीमध्ये प्रतिकूल असतात त्या व्यक्तीवरती बाहेरची बाधा लागतेच लागते. कुठल्याही व्यक्तीच्या आयुष्यामध्ये कष्ट असणे ह्याचे फार मोठे कारण राहू आणि केतू ह्या दोन ग्रहांची प्रतिकूलता हेच असते. परंतु एखाद्या वृद्ध विधवा स्त्रीची सेवा नियमितपणे केली, तिला कपडा लत्ता घेऊन दिला, तिच्या औषध पाण्याची सोय केली, तिच्या अन्नपाण्याची सोय केली, तिला राहायला जागा दिली, तिच्याशी मृदू संभाषण केले, तिची विचारपूस केली असता राहू आणि केतूचा प्रतिकूल परिणाम बराचसा कमी होतो. हा प्रोव्हन असा तोडगा आहे. ह्याचा अनुभव इतिहासात अनेक लोकांना आहे. दुर्भाग्याचं सर्वात मोठं कारण राहू आणि केतू ह्या दोन छायाग्रहांची किंवा प्रापग्रहांची प्रतिकूलता असणे हेच असते. दुर्भाग्याला जर सौभाग्यामध्ये परावर्तित करायचं असेल तर वृद्ध आणि विधवा स्त्रीची सेवा करणे हा एक उत्तम उपाय ज्योतिष आणि धर्मशास्त्रामध्ये सांगितलेला आहे. हा शास्त्रसंमत तोडगा आहे. त्यामुळे राहू आणि केतूचा त्रास कमी करण्यासाठी आपल्याला जर कुठली उपासना करणं शक्य नसेल तर हा उपाय तरी करून पाहावा, ह्याचा परिणाम नक्की दिसतो. अर्थात हा उपाय नित्यनियमाने करावा लागतो. वृद्ध व्यक्तीची सेवा करण्याचा दुसरा एक फायदा असा होतो की शनी हा जो ग्रह आहे हा प्रतिकूल जर असेल तर त्याची प्रतिकूलता कमी होते आणि शनी ग्रहाची सुद्धा अनुकूलता, त्याचे सुद्धा पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स मिळतात. शनी स्वतःच स्वभावाने वृद्ध आहे, त्यामुळे कुठल्याही वृद्ध व्यक्तीची सेवा केली, मग ती स्त्री असू द्या की पुरुष असू द्या, कुठल्याही वृद्ध व्यक्तीची सेवा केली असता शनीचा प्रतिकूल परिणाम हा कमी होतो आणि त्याचे शुभ फळ प्राप्त होतात.
राहू, केतू आणि शनी हे तीन ग्रह अनुकूल झाले तर दुर्भाग्याचा नाश हा अवश्य होतो. या तीनही पापग्रहांच्या अनुकूल परिणामांसाठी वृद्ध आणि विधवा स्त्रीची सेवा अवश्य करावी. वृद्धाश्रमांमध्ये खूपदा निराधार विधवा स्त्रियांची खूप अबाळ होते, त्यांच्याकडे नीट लक्ष दिल्या जात नाही. त्या वृद्धाश्रमांमध्ये खूप अभाव असतो, व्यवस्था नीट नसते. अशा वृद्धाश्रमामध्ये राहणाऱ्या विधवा स्त्रियांना जर मदत केली तर राहू, केतू आणि शनी हे तीनही ग्रह अनुकूलता प्राप्त करून देतात. विधवा स्त्रीची सेवा करणे, वृद्ध विधवा स्त्रीची सेवा करणे हा फार प्रभावशाली तोडगा आहे. आपल्या घरामध्ये जर कोणाची सेवा करणं शक्य नसेल तर वृद्धाश्रमामध्ये जाऊन तिथल्या वृद्ध स्त्रियांची मदत करावी, तिथल्या विधवा स्त्रियांची मदत करावी. याच्यामध्ये फार काही करत नाही, तशी सोय आजकाल वृद्धाश्रमांमध्ये केली असते. आपण तिथे किराणा नेऊन देऊ शकता, आपण त्या ठिकाणी त्या विधवा स्त्रियांसाठी कपडा नेऊन देऊ शकता, त्यांना गोड खाऊ घालू शकता, औषध पाण्याची सोय करू शकता. सेवा करण्याचे असे अनेक उपाय किंवा अनेक तोडगे आपण करू शकतो, पण हे नित्यनियमाने करावं लागतं, वर्षानुवर्ष सातत्याने करावं लागतं. आणि ह्या सेवा केलेल्याचा मोबदला मागू नये, मोबदला मागितला तर ती सेवा राहत नाही. असे अनेक तोडगे धर्मशास्त्रामध्ये आणि ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितले आहे. आपल्याला जर अधिक माहिती हवी असेल, योग्य माहिती हवी असेल तर देवराधा ट्रस्टला आपण संपर्क करू शकता. येणाऱ्या काही दिवसामध्ये आमचा विशेष कार्यक्रम ज्योतिष विश्लेषण ह्यामध्ये आपण उपाय आणि तोडगे ह्यावरच चर्चा करणार आहोत. तरीही आपल्याला जर अधिक माहिती हवी असेल तर आपण देवराधा ट्रस्टशी अवश्य संपर्क करू शकता. आमचे संपर्क क्रमांक खाली दिलेले आहेत, लक्षात ठेवा. संपर्क हा केवळ व्हॉट्सॲपच्या माध्यमातूनच करावा, कॉल करू नये.